नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या जस्ट टेक क्लिक यूट्यूब चॅनलवर. old pension scheme म्हणजेच juni penshion yojana. जुनी penshion योजनेबद्दल राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जुन्या penshion योजनेसंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. तर राज्य सरकारचा नेमका निर्णय काय आहे आणि त्यामध्ये अट काय आहे हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. राज्य मंत्रिमंडळाची गुरुवार दिनांक 4 रोजी पार पडलेल्या बैठकीमध्ये जुन्या penshion योजनेअंतर्गत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना juni penshion yojana म्हणजेच old pension scheme हा पर्याय देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच अशा शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर maharashtra नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 नुसार maharashtra नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण 1984 आणि सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी आणि अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आला आहे. तसेच 6 महिन्यांच्या कालावधीमध्ये हा नियम लागू करण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये दोन अटी आहेत. ते म्हणजे 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना juni penshion yojana याचा पर्याय देण्यात आलेला आहे. आणि दुसरी अट म्हणजे या योजनेसाठी फक्त 6 महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स हे क्लिअर करून सबमिट करायचे आहेत. अशा प्रकारे जुनी penshion योजनेबद्दल नवीन अपडेट आली होती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.